स्वयंपाकघर आणि स्त्रियांनी पाळावयाचे नियम. घरातील महिलांचा जास्तीत जास्त वेळ स्वयंपाकघरात जातो. आजच्या व्हिडिओमध्ये महिलांनी स्वयंपाकघरात कोणकोणते नियम पाळावे ते सांगितलेले आहे. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. टिप नंबर एक, सकाळी स्वयंपाक करण्यापूर्वी आंघोळ करूनच स्वयंपाक करायला हवा. टिप नंबर दोन, स्वयंपाक करण्यापूर्वी किचन ओटा, शेगडी आणि स्वयंपाकघर स्वच्छ करायला हवे. टिप नंबर तीन, स्वयंपाक करताना आपले कपडे स्वच्छ असायला हवे. टिप नंबर चार, स्वयंपाक करताना हात पुसण्यासाठी जे कपडे वापरावयाचे ते कपडे स्वच्छ असायला हवे. टिप नंबर पाच, स्वयंपाक करताना लागणारे भांडे स्वच्छ असायला हवेत. फुटलेल्या तुटलेल्या भांड्यात स्वयंपाक करू नये. टिप नंबर सहा, स्वयंपाक करताना कधीही अन्नाची चव घेऊ नये. टिप नंबर सात, स्वयंपाक करताना व्यवस्थित वेळेची आखणी करावी, म्हणजे जेवण वेळेवर तयार होईल. टिप नंबर आठ, स्वयंपाक करताना मन प्रसन्न असायला हवे. टिप नंबर नऊ, स्वयंपाक करताना एखादा गायत्री मंत्र ऐकावा, त्यामुळे आपले मन प्रसन्न राहते आणि स्वयंपाक स्वादिष्ट होतो. टिप नंबर दहा, स्वयंपाक करताना आजूबाजूचे वातावरण शांत असावे व स्वतः स्वयंपाक करणारी व्यक्ती खूप चिडचिड करून स्वयंपाक करू नये, त्यामुळे स्वयंपाक व्यवस्थित होणार नाही आणि त्यामुळे लक्ष्मी नाराज होते. टिप नंबर अकरा, स्वयंपाक करण्यासाठी लागणारे सामान जसे की भाज्या, मसाले यांची अगोदरच तयारी करावी, त्यामुळे स्वयंपाक लवकर होण्यास मदत होते व आपली जास्त धावपळ आणि चिडचिड देखील होत नाही. टिप नंबर बारा, मुंग्या, उंदीर, झुरळे आणि इतर कीटकांना मारण्यासाठी वापरलेली औषधे स्वयंपाकघरात ठेवू नये, ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. टिप नंबर तेरा, जेवण झाल्यानंतर कधीही ताटात हात धुवू नये. टिप नंबर चौदा, स्वयंपाकघरातील नळ कधीही गळके असू नये. टिप नंबर पंधरा, स्वयंपाकघरात तुटलेली भांडी कधीही ठेवू नये. टिप नंबर सोळा, कधीही कुणाचे उष्टे ताट तसेच जेवायला घेऊ नये. टिप नंबर सतरा, उष्टे ताट कधीही तसेच टेबलवर किंवा बेसिनमध्ये ठेवू नये. टिप नंबर अठरा, जेवण करताना कधीही पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. टिप नंबर एकोणीस, दक्षिणेकडे तोंड करून कधीही जेवण करू नये.
टिप नंबर वीस, स्वयंपाक करताना नेहमी पूर्वेकडे तोंड करून करावा. टिप नंबर एकवीस, स्वयंपाक करताना गॅसच्या जवळ पाण्याची भांडी ठेवू नये. टिप नंबर बावीस, स्वयंपाकघर आणि गॅस नियमितपणे स्वच्छ करणे आवश्यक आहे. घाणेरडे स्वयंपाकघर तुम्हाला कधीही भरभराट होऊ देत नाही. टिप नंबर तेवीस, खिडक्या हा नकारात्मकता दूर करण्याचा एक मार्ग आहे आणि स्वयंपाकघरात निश्चितपणे दोन खिडक्या असाव्यात. टिप नंबर चोवीस, स्वयंपाकघरातील किचन सिंक नेहमी स्वच्छ ठेवावे. त्यामध्ये खरकटे अन्नकण साठवू देऊ नये. टिप नंबर पंचवीस, स्वयंपाकघरातील फ्रीज नेहमी व्यवस्थित आवरून ठेवावा. त्यामधील भाज्या व्यवस्थित निवडून ठेवाव्या. खराब झालेल्या भाज्या लगेच बाहेर काढाव्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.